हॅलो हाय नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Rashmi stitching classमध्ये. तर आज आपण बघणार आहोत 38 साईज कटोरी ब्लाऊजचं कटिंग. तर हे ब्लाऊज संक्रांतीला आलेले होते, शिवूनसुद्धा झालेले आहेत आणि कस्टमरला दिलेसुद्धा, खूप छान बसलेले आहेत. पण त्याचा जे व्हिडिओ होते ते मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शॉर्टवरतीसुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अर्जंट कस्टमरचे ब्लाऊज मी कशा पद्धतीने कटिंग करते ते मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. अगदी कमी वेळामध्ये आपण हे कटिंग करणार आहोत. तर आज एक व्हिडिओ आपण बघणार आहोत एका ब्लाऊजची कटिंग. ठीक आहे, तर सर्व मापे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत. तर बघा, इथे अस्तर मी घेतलेला आहे, फोल्ड करून घेतलेला आहे आणि जी फोल्ड बाजू आहे, बंद बाजू आहे, तिकडून आपण उंची टाकून घेत असतो. तर तयार उंची आहे कस्टमरची 13.5. सर्व मापे हे स्क्रीनवरती जे दिसत आहेत ते आपण ब्लाऊजवरून काढून घेतलेली आहेत. तर आता 13.5 उंची आहे तयार, तर त्याच्यामध्ये 1 इंच आपण ॲड करून घेत असतो सिलाई मार्जिनसाठी. खाली कपडा हा मागं पुढं असतो, तर तेव्हा आपल्याला अर्धा इंच तो कपडा एक्स्ट्रा ठेवून द्यायचा आहे, म्हणजे कट करायचा आहे तो नंतर. ठीक आहे, म्हणून एक्स्ट्रा ठेवायचा आहे. तर पूर्ण उंची मी 14.5 करून घेतली. त्यानंतर इथे शोल्डर टाकून घेत आहे. तर शोल्डर आपण घेणार आहोत 5.5 इंच. ठीक आहे, इथे शोल्डर टाकून घेणार आहोत 5.5 इंच. तर कस्टमरचा जो गडा आहे तो मोठा आहे, 10चा गडा आहे आणि त्यामुळे शोल्डर इथे घेतलेला आहे मी 38 साईजसाठी 5.5 इंच. त्यानंतर मुंढा इथे टाकून घेणार आहोत 5.75 इंच. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, हे मापे 38 साईजसाठी आहेत आणि मुंढा इथे घेतलेला आहे 5.75 इंच. बघा अशा पद्धतीने. त्यानंतर जे शोल्डर आपण घेतलेलं आहे 5.5, तेच अंतर खाली आहे की नाही ते आपण एक वेळी चेक करून घेणार आहोत. जर ती लाईन थोडीशी मागं पुढं झाली की ती व्यवस्थित करून घ्यायची आहे. ठीक आहे, 1-2 पॉईंट मागं पुढं होऊ शकते, तर त्यावेळेला तुम्ही ती व्यवस्थित लक्षात ठेवा. ठीक आहे, आता मी ही लाईन व्यवस्थित करून घेतलेली आहे. त्यानंतर चेस्ट टाकून घेणार आहे. तर चेस्ट आपली येणार आहे 38ची 9.5 इंच. ठीक आहे, 9.5वर मार्किंग केली आणि त्यापुढं 1.5 इंच हे सिलाई मार्जिनसाठी आपण घेत असतो. तर सिलाई मार्जिनची 1.5 इंच घेऊन दोन्ही तिथे अशा पद्धतीने पॉईंट दिले आणि दोन्ही लाईन सरळ आखून घ्यायचे आहेत आपल्याला. कमरसुद्धा मी तेवढीच घेतलेली आहे, कमर 36 आहे आणि त्यामध्ये आपण 1 इंच ॲड करत असतो टक्ससाठी, त्यामुळं मी ती दोन्ही लाईन सरळ करून घेतल्या. 1 इंच एक्स्ट्रा घेऊन 1.5 इंच सिलाई मार्जिन अशा पद्धतीने ते कमर मी घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघा, मुंढा जो आहे तो 1.5 इंच घेतलेला आहे, बॅकचा मुंढा आहे, त्यामुळं 1.5 इंचावरती आपल्याला आकार द्यायचा आहे आणि तो आकार आपल्याला बाहेरून द्यायचा आहे, मुंढ्याच्या बाहेरून, म्हणजे आतून नाही. ठीक आहे, तर हा झाला बॅकचा मुंडा. फ्रंटचा मुंडा आपण आतून आकार देत असतो. या पद्धतीने बॅकच्या मुंढ्याचा आकार देऊन घेतलेला आहे 1.5 इंचावरती. त्यानंतर 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि गळ्याची उंची 10 इंच घेणार आहोत.
तर इथे गळा रुंदी तुम्ही गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. गळा रुंदी तेवढीच ठेवायची आहे 2.5 इंच, पण गळ्याची उंचीही तुमच्या आवडीनुसार ठेवा. जर गळा खूप लहान असेल तर मग शोल्डर तुम्हाला मोठं ठेवायचं आहे, म्हणजे गळा 6चा असेल 5चा असेल तेव्हा शोल्डर तुम्हाला 6चं ठेवायचं आहे. ठीक आहे, एवढाच तुम्हाला बदल करायचा आहे आपल्या कस्टमरच्या आवडीनुसार. तर इथे अगदी कमी वेळामध्ये आपण हे कटिंग बघणार आहोत. त्यानंतर इथे जो मागचा जो टक्स असतो तो रुंदीला 4 घेऊन मी बंद बाजूकडून 4वर मार्किंग केली रुंदीसाठी आणि उंचीसाठी सुद्धा 4वर मार्किंग केली. या पद्धतीने मागचा जो टक्स आहे तो मी देऊन घेतला. त्यानंतर गळ्यालासुद्धा मी गोलसर आकार देऊन घेतलेला आहे. ज्या पद्धतीने कस्टमरनी गळा सांगितलेला आहे तसा तो आकार मी तिथे देऊन घेतला. तर बघा आता इथे आपण जो पेपर पॅटर्न आहे आपल्याकडे एक्झॅक्ट त्याच मापाचं, तर ते मी इथे वापरते. तर बघा अशा पद्धतीने अगदी आपल्याला चेक करायचं आहे. ठीक आहे, तिथे ठेवायचं आहे आणि फ्रंटचा अर्धा इंचानी खाली मुंडा आहे की नाही तो आपल्याला चेक करायचा आहे आणि त्यानंतरच हे पेपर पॅटर्न कपड्यावरती ठेवून कटिंग करून घ्यायचे आहे. तर हे कस्टमर नेहमी माझ्याकडं असते, त्यामुळं अशा पद्धतीने मी पेपर पॅटर्न करून ठेवते, कारण जेव्हा आपल्याकडे अर्जंट ब्लाऊज येतात तर त्यावेळेला इथे आपला वेळ पण वाचतो आणि कपडासुद्धा जर कमी असेल तर तोसुद्धा वाचतो. त्यामुळं मी अशा पद्धतीने पेपर पॅटर्न करून ठेवते, कारण नेहमीचे आपल्याकडे हे कस्टमर असतात, त्यामुळं मी अशा पद्धतीनेच करून ठेवते आणि जेव्हाही अर्जंट ब्लाऊज अर्जंट कस्टमर येतात तेव्हा याचा उपयोग मी करते. तर या पद्धतीने जर आपण उपयोग केला तर अगदी कमी वेळामध्ये आपली ही कटिंग होते. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा पेपर पॅटर्न करून ठेवा आणि अर्जंट जेव्हा ब्लाऊज आपल्याकडे येतात तेव्हा मग तुम्ही कस्टमर हे वेळेवर कस्टमरचे ब्लाऊज तुम्ही देऊ शकाल अशा पद्धतीने जर तुमच्याकडे पेपर पॅटर्न असेल तर, नाही का. आणि कपडा जर कमी असेल तर त्याच्यावरसुद्धा व्यवस्थित कटिंगसुद्धा होते, म्हणजे कपडासुद्धा आपला वाचतो. तर या पद्धतीने बघा आता मी आखून घेतलेला आहे, एक्झॅक्ट पेपर पॅटर्न ठेवून घेतलेला आहे आणि आखून घेतलेला आहे. बघा इथं कुठंही कमी जास्त मला करायची गरज नव्हती, कारण याच कस्टमरचं ते पेपर पॅटर्न होतं. तर अशा पद्धतीनेच मी नेहमी कस्टमरचे जेव्हाही माझ्याकडे ब्लाऊज येतात तर त्यावेळेला मी या पद्धतीची ट्रिक वापरते. यामुळं काय होतं तर 1 तासामध्ये होणारं ब्लाऊज अर्ध्या तासामध्ये होते. तर तुम्हीसुद्धा नक्की ही ट्रिक वापरा, म्हणजे अशा पद्धतीने पेपर पॅटर्न करून ठेवा जे नेहमीचे कस्टमर तुमच्याकडे येत असतील त्यांचे. तर बघा आता जिथे जिथे आपलं जे पेपर पॅटर्न आहे जिथं ॲडजस्ट होईल तशा पद्धतीने मी इथे कपड्यावरती आखून घेतलेलं आहे आणि आखून झालेलं आहे. बघा आता आपण हे कटिंग करून घेत आहोत. तर सर्वात आधी बॅक पार्ट आधी कटिंग करून घेतलेला आहे बघा.
त्यानंतर कटोरीची कटिंग इथे करून घेत आहोत. तर इथे कुठंच कमी जास्त मी कपडा जे पेपर पॅटर्न आहे ते केलेलं नाही. तर तुम्हालासुद्धा जर पेपर पॅटर्न करून ठेवायचे असतील तर नक्की मला सांगा. जर तुम्हाला जमत नसेल, 38 साईजचं कटोरी ब्लाऊज कटिंग जमत नसेल तर कमेंट्स करा, त्याच्यावरती आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत अगदी सविस्तरपणे का पेपर पॅटर्न आपल्याला कशा पद्धतीने तयार करायचे आहेत, कटोरी कशी वाढवायची, हे सर्व अगदी सविस्तरपणे आपण त्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला कमेंट्स करायची आहे आणि लाईव्ह क्लाससुद्धा जर जॉईन करायचे असतील तर ते सुद्धा नक्की सांगा. तर आपण लाईव्ह क्लाससुद्धा सुरू करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण बेसिक, ॲडव्हान्स सर्व कटोरी blouse, princess blouse, boat neck blouse, patch design blouse अशा पद्धतीने ब्लाऊज तिथे शिकवणार आहोत. तर नक्की तुम्ही जॉईंट करा क्लास, म्हणजे मी जेव्हा क्लास सुरू करणार आहे त्यावेळेला, तर त्यासाठी तुम्हाला कमेंट्स करायची आहे, म्हणजे मॅसेज करायचा आहे की तुम्हाला क्लास हा जॉईंट करायचा आहे. तर या पद्धतीने आपली ही बॅक आणि फ्रंटची अस्तरवरती कटिंग झालेली आहे बघा. फक्त 10 मिनिटाच्या आत आपली ही कटिंग होते. तर इथे आता बाहीची कटिंग करणार आहोत बघा. तर बाहीला जो कपडा आपला उरलेला होता तो फोल्ड करून घेतलेला आहे बघा. आधीच आपला फोल्ड कपडा असतो, परत एक वेळेस फोल्ड करून घ्यायचा आहे, कारण इथे आपण दोन बाह्यांची कटिंग करत असतो. तर आता उंची टाकून घेणार आहोत. जी बंद बाजू आहे ती उंची टाकून घ्यायची आहे. तर तयार उंची बाहीची आहे 9.5 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे सिलाई मार्जिनसाठी. खालचा कपडा हा मागं पुढं असतो, नेहमीच तुम्हाला मी सांगते का तो कपडा आपल्याला कट करून टाकायचा असतो, ठीक आहे, कारण तो कपडा मागं पुढं असतो त्यामुळे तो कट करायचा आहे. आणि वरती एक लाईन ओढून घेतली आणि खाली मधात वरतून बघा आता टेप पकडला आणि 3.5वर एक मार्किंग केली, ठीक आहे. वरतून टेप पकडायचा आहे, मुंड्याच्या आकारासाठी 3.5वर मार्किंग केलेली आहे. 9.5ची बाई आहे आपली तयार. त्यानंतर इथे बॅक पार्ट मी घेतलेला आहे. वरती अर्धा इंच कपडा सोडायचा आहे, शोल्डर जे आपलं दबलं जाते ते सोडायचं आहे आणि मुंढ्याचा जो गोलसर भाग आहे तो मोजून घ्यायचा आहे. आणि 1.5 इंच पण आपल्याला सोडून द्यायचं आहे बरं का शिलाई मार्जिनसाठी. तर जे शिलाई मार्जिनसाठी आपण घेतो ना ते सोडून द्यायचं आहे, ठीक आहे. आता टेप मी असा पकडला वरतून, वरच्या लाईनपासून मधातल्या लाईनपर्यंत जे 3.5वर मार्किंग केलेली होती आणि जो काही मुंडाचा गोलसर भाग आलेला होता 8.25 8.5 जे काही येईल तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर माझा आलेला होता 8.25 इंच, तर तो मी इथे टाकून घेतलेला आहे बघा. वरतून टेप पकडला आणि तो तिथे आकार टाकून घेतलेला आहे. त्यानंतर 1.5 इंच इथं कपडा आपला कमी पडत होता, जो शिलाई मार्जिनसाठी आपण घेत असतो एक्स्ट्रा, तर तो कमी पडत होता म्हणून मग तिथे मी अशा पद्धतीने जेव्हा बाही मी शिलाई करेल बाहीची त्यावेळेला ते कपडा मी तिथे जॉईंट करेल. तर इथे थोडंसं मला अंतर जास्त वाटलं म्हणून मी टेपनी व्यवस्थित ते अंतर करून घेतलं. परत एक वेळेस चेक करून घेतला की तेवढंच जो मुंडा आहे तो तेवढाच टाकला आहे की नाही, तर ते तेवढंच टाकलेलं आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर बाहीचा असा आकार दिला.
आणि खाली जो आपला फ्रंटचा मुंडा असतो तो अर्धा इंचाने घेतला आणि फ्रंटच्या मुंड्याचा सुद्धा आकार देऊन घेतला. बॅकचा आणि फ्रंटचा दोन्ही मुंड्याचा आकार मी इथे देऊन घेतलेला आहे बघा. या पद्धतीने बाहीची आपली ड्राफ्टिंग इथे झालेली आहे. खाली जो दंडघेर आहे तो कस्टमरचं जे ब्लाऊज होतं माझ्याकडे त्यानेच मी मोजून घेतला आणि जो काही दंडघेर आलेला होता तो इथे टाकून घेतला. त्यापुढं 1.5 इंच सिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे बघा. वरती 1.5 इंच कपडा आपला हा कमी पडतोय, त्यामुळं तिथे मी तो जॉईंट करणार आहे. आणि या पद्धतीने बघा असा आपला बाहीचा आकार आलेला आहे. ठीक आहे, आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. बाही कटिंग करण्याची सुद्धा खूप सोपी पद्धत आहे. अगदी सहजपणे तुम्ही बाही कटिंग करू शकता कुठल्याही छातीच्या मापासाठी. तर इथे हा फ्रंटचा जो मुंढ्याचा आकार आहे तो सुद्धा इथे देऊन मी कट करून घेतलेला आहे. अर्धा इंच आपण जो दिलेला होता खाली तर तो सुद्धा इथे कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि वरती जे सेंटर आहे तिथे कट मारून घेतलेला आहे. या पद्धतीने आपली बाहीची कटिंग झालेली आहे आणि सिलाई करताना मी 1.5 इंच कपडा तिथे जॉईंट करणार आहे. तर इथे फ्रंटला सुद्धा एक कट मारून घेतला तो आपल्या लक्षात येते. ठीक आहे, आता आपण जे मेन ब्लाऊज पीस आहे ना त्याच्यावरती कटिंग करणार आहोत. बघा अशा पद्धतीने कपडा आपल्याला तिथे जॉईंट करायचा असतो. आता हे अस्तरवरती तर आपली ही कटिंग झालेली आहे. त्यानंतर आता मेन जे ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती कटिंग करून घेणार आहोत. व्हिडिओ जर तुम्हाला थोडे जरी आवडत असतील तर प्लीज लाईक नक्की करा आणि चॅनलला सपोर्ट करा असेच व्हिडिओ बघण्यासाठी. आणि कमेंट्स नक्की करून सांगा की व्हिडिओ तुम्हाला थोडे तरी आवडत आहेत किंवा याच्यामधून तुम्ही काहीतरी शिकत आहात. यामुळं काय होईल तर मला थोडंसं मोटिवेशन मिळेल आणि मी असे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. तर इथे बघा आता बाही मी ठेवून घेतलेली आहे. जे काट आहेत त्याच्यावरती बाही आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि जे मेन ब्लाऊज पीस आहे ते फोल्ड करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मग अस्तरची जी बाही आहे ते ठेवून कटिंग करून घेतलेलं आहे. अर्धा इंच एक्स्ट्रा कपडा आपल्याला घ्यायचा आहे मेन ब्लाऊज पीसचा. त्यानंतर आता जे फ्रंट आणि बॅक पार्ट आहे ते सुद्धा आपल्याला इथे ठेवून कटिंग करून घ्यायचे आहे. तर अर्धा इंच एक्स्ट्रा आपण ठेवत असतो मेन फॅब्रिक. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, कारण सिलाई करताना कमी जास्त होऊ नये कपडा म्हणून आपण एक्स्ट्रा ठेवत असतो आणि सिलाई झाल्यावर जो काही कपडा एक्स्ट्रा राहतो तो आपण कटिंग करून घेतो. ठीक आहे, तर अगदी कमी वेळामध्ये आपली ही कटिंग झालेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा आणि तुमच्याकडे सुद्धा असे अर्जंट ब्लाऊज येतात का तर त्यावेळेला तुम्ही नक्की अशा पद्धतीने कटिंग करून बघा. तुमचा वेळही वाचतो आणि कपडाही वाचतो आणि कस्टमरसुद्धा नाराज होत नाहीत किंवा रिटर्नही जात नाहीत, नाही का. तर नक्की तुम्ही या पद्धतीने कटिंग करा. मी तर नेहमीच याच पद्धतीने कटिंग करते आणि पण माझ्याकडे जे नेहमीचे कस्टमर असतात त्यांचंच मी पेपर पॅटर्न करून ठेवते. एक्झॅक्ट त्याच मापाचं असलं तरच मी ते यूज करते. आणि तुमच्याकडे जर असतील आणि तुमच्याकडे सुद्धा ते नेहमीचे कस्टमर असतील तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पेपर पॅटर्न करून ठेवा. तर बघा आता इथे मेन जे ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती सुद्धा व्यवस्थित जिथे ॲडजस्ट होईल तशा पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहे कटोरी आणि साईड पट्टी, कटोरीची साईड पट्टी. ठीक आहे. त्यानंतर इथे क्रॉस पट्टी ठेवलेली आहे. तर या पद्धतीने आता एक्स्ट्रा मेन जो कपडा आहे तो एक्स्ट्रा ठेवायचा आणि कटिंग करून घ्यायची. इथे झाली आपली फक्त 10 मिनिटामध्ये अस्तरचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग. तर हा एक व्हिडिओ आपण बघितलेला आहे. दुसरी व्हिडिओही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याच्यामध्ये प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग आपण बघणार आहोत. ठीक आहे. आणि एक कटोरी ब्लाऊज आहे ते 32 मापाचं, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ झालेले आहेत आणि ब्लाऊजसुद्धा शिवून दिलेले आहेत कस्टमरचे, ते कारण ते संक्रांतीचेच होते, पण व्हिडिओ जे काढलेले आहेत तेच आपण बघणार आहोत. ठीक आहे. पण थोडे जरी आवडले व्हिडिओ किंवा तुम्ही याच्यामधून काहीतरी शिकायला भेटलं तुम्हाला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सपोर्ट करा. त्याचबरोबर लाईव्ह क्लासलासुद्धा नक्की जॉईन करा. तर या पद्धतीने आपली पूर्ण कटिंग इथे झालेली आहे. तर इथे बघू शकता बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट, त्यानंतर बाहीची कटिंग. आवडला लाईक करा. हे सर्व व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे.